जेणेकरून जे काही निघणारे वॉटरशूट असेल तर त्यांची वाढ देखील थांबेल आणि काडीमध्ये गर्भधारणा होऊन आपल्याला चांगली मादीकळी देखील मिळेल. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisan आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, डाळिंब पिकाला पहिले पाणी दिल्यानंतर वॉटरशूट येण्याची समस्या ही बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना जाणवत आहे. ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस किंवा त्याआधी ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान इथेल फवारणी केलेली आहे, अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या डाळिंब बागेमध्ये वॉटरशूट, ज्यालाच आपण नवती किंवा केन देखील म्हणतो, तर याची समस्या मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. जर आपल्याला देखील आपल्या बागेमध्ये ही समस्या जाणवत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपण आपल्या Agro Kisan YouTube channel जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, डाळिंब पिकामध्ये पहिले पाणी दिल्यानंतर वॉटरशूट म्हणजेच नवती मोठ्या प्रमाणात येण्याची मुख्य कारण म्हणजे आपण स्टोरेज स्टेजमध्ये केलेल्या कामांचा अभाव. जर डाळिंबाच्या झाडामध्ये स्टोरेज स्टेजमध्ये आपण कुठलेही काम केले नाही आणि डाळिंबाच्या झाडामध्ये जर स्टोरेज नसेल तर अशा वेळेस आपण डाळिंब पिकाला पहिले पाणी दिल्यानंतर नवती म्हणजेच वॉटरशूट येण्याचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात असते. त्यानंतर मित्रांनो, दुसरं मुख्य कारण म्हणजे अयोग्य पाणी व्यवस्थापन. पहिले किंवा दुसरे पाणी आपण मोठ्या प्रमाणात दिले तर अशा वेळेस देखील आपल्या डाळिंब बागेमध्ये वॉटरशूट म्हणजेच नवती निघण्याचे प्रमाण हे जास्त असते. त्याचबरोबर जर सतत ढगाळ वातावरण असेल किंवा पावसाचं वातावरण असेल तर अशा वेळेस देखील आपल्या डाळिंब बागेमध्ये वॉटरशूट हे मोठ्या प्रमाणात निघत असतात. त्यानंतर मित्रांनो, तिसरं मुख्य कारण म्हणजे अयोग्य खत व्यवस्थापन. सुरुवातीला डाळिंब पिकाला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांची मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते. जर आपण अशा वेळेस नायट्रेट नायट्रोजनयुक्त खतांचा जर मोठ्या प्रमाणात वापर केला तर अशा वेळेस देखील आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये वॉटरशूट हे मोठ्या प्रमाणात निघताना दिसतात. त्यानंतर मित्रांनो, चौथं आणि मुख्य कारण म्हणजे आपल्या डाळिंब बागेमध्ये असलेल्या पांढऱ्या मुळांचा अभाव. जर आपल्या डाळिंब बागेमध्ये पहिले पाणी दिल्यानंतर जर पांढऱ्या मुळांचा विकास झाला नाही तर अशा वेळेस देखील आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये वॉटरशूट निघण्याचे प्रमाण हे जास्त असते. तर मित्रांनो, ही झाली वॉटरशूट म्हणजेच नवती निघण्याचे मुख्य कारण. तर यावर आपल्याला काही उपाययोजना कराव्या लागणार आहेत. तर मित्रांनो, उपाययोजना करत असताना आपल्याला स्टोरेज स्टेजमध्ये जास्तीत जास्त काम करायचे आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस बार व्यवस्थापन करू तर त्यावेळेस वॉटरशूट कमी प्रमाणात निघतील आणि जास्तीत जास्त मादीकळी आपल्याला भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पाणी व्यवस्थापन देखील आपल्याला योग्य पद्धतीने वापसा कंडिशनवर करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये ड्रीपद्वारे वापर करायचा आहे. मग त्यामध्ये आपण I C L कंपनीचे झिरो एकोणपन्नास बत्तीस दहा ग्रॅम प्रति झाड या हिशोबाने आपल्याला ड्रीपद्वारे ते सोडायचे आहे. जर आपली शंभर झाडं असतील तर आपल्याला एक किलो झिरो एकोणपन्नास बत्तीस हे ड्रीपद्वारे आपल्याला सोडायचे आहे. किंवा I C L कंपनीचेच झिरो पंचावन्न अठरा हे देखील आपल्याला दहा ग्रॅम प्रति झाड या हिशोबाने ड्रीपद्वारे आपल्याला सोडायचे आहे.
आणि नायट्रेट नायट्रोजनयुक्त खतांचा वापर हा शंभर टक्के आपल्याला या अवस्थेमध्ये आपल्या बागेमध्ये टाळायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपल्या इथे सतत ढगाळ वातावरण असेल, पावसाचं वातावरण असेल तर अशा वेळेस देखील आपल्याला फवारणीच्या माध्यमातून फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा आपल्याला फवारणीच्या माध्यमातून वापर करायचा आहे. तर यामध्ये जर सतत ढगाळ आणि पावसाचं वातावरण असेल तर पोटॅशियम मॉलिब्डेट हे पन्नास ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे, जेणेकरून जे काही निघणारे वॉटरशूट असतील तर ते वाढण्यास आपल्याला प्रतिबंध आणता येईल. त्याचबरोबर मित्रांनो, जे आपण झिरो एकोणपन्नास बत्तीस हे ड्रीपद्वारे सोडणार आहोत तेच झिरो एकोणपन्नास बत्तीस हे आपल्याला तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपल्याला फवारणी देखील आपल्याला डाळिंब बागेवरती करायची आहे, जेणेकरून जे काही वाढणारे वॉटरशूट असतील तर त्यांच्या वाढीवरती आपल्याला प्रतिबंध आणता येईल. किंवा झिरो एकोणपन्नास बत्तीस ऐवजी आपण झिरो साठ वीस हे देखील तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण फवारणी करू शकतो. तर मित्रांनो, काडीमध्ये गर्भधारणा करण्यासाठी आणि चांगल्या प्रकारे मादीकळी निघण्यासाठी आपण या फवारणीमध्ये अनारदाना हे देखील प्रोडक्ट दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करू शकतो, जेणेकरून जे काही निघणारे वॉटरशूट असेल तर त्यांची वाढ देखील थांबेल आणि काडीमध्ये गर्भधारणा होऊन आपल्याला चांगली मादीकळी देखील मिळेल. त्यानंतर मित्रांनो, पांढऱ्या मुळांच्या विकासासाठी आपल्याला काम करायचं आहे. पाणी हे वापसा पद्धतीवर द्यायचे आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे आपल्या डाळिंब बागेमध्ये पांढऱ्या मुळांचा विकास होईल. आणि पांढऱ्या मुळांच्या विकासाकरिता आपल्याला जेनक्रेस्ट कंपनीचे मायकोजेन, ज्यामध्ये मायकोरायझा आहे, तर ते मायकोरायझा आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचं आहे, जेणेकरून आपल्या डाळिंब बागेमध्ये चांगल्या प्रकारे पांढऱ्या मुळांचा विकास होईल आणि जे काही वाढणारे वॉटरशूट असतील तर त्यांची वाढ थांबून आपल्याला चांगली चौकी मिळेल आणि चांगल्या प्रकारे मादीकळी देखील आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने वेळीच नियोजन केले तर आपल्या डाळिंब बागेमध्ये येणारे जे काही वॉटरशूट असतील तर त्यांच्यावरती आपल्याला वेळीच नियंत्रण मिळवता येईल आणि चांगल्या प्रकारे आपली डाळिंब बाग ही सेटिंग होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांना शेअर करा आणि जर आपण आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.